शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे? किती लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे हे आपण सविस्तर समोर बघूया. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता कर्जमाफीबद्दल सविस्तर माहिती समोर बघूया. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र निवडणुकीनंतर महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी संदर्भामध्ये कोणतीही ठोस कार्यवाही सरकारने केलेली नाही. तरीसुद्धा शेतकरी सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा करत आहे. सध्या जिल्ह्यातील 2,44,444 शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होण्याच्या अंदाजावर आहे. मार्च अखेरीस जिल्ह्यामध्ये बँकांच्या थकीत कर्ज NPA 2475.13 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे बँकांना चिंतेत वाढ झाली असून आगामी खरीप हंगामातील थकबाकीदार शेतकरी पीक कर्ज मिळताना अडचणीत येण्याची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी हा राज्यातील महत्त्वाचा मुद्दा ठरत आहे. तर 2017मध्ये महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतमध्ये पात्र शेतकऱ्यांना 1.5 लाखां रुपयांपर्यंतची कर्जमाफी देणार आहेत. त्यानंतर 2019मध्ये महाविकास आघाडी सरकारने 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी जाहीर केली होती. मात्र सततच्या नैसर्गिक आपत्ती आणि शेतमालाच्या घसरत्या किमतीमुळे शेतकरी पुन्हा आर्थिक संकटामध्ये सापडू लागला आहे. जिल्ह्यामध्ये बँकांच्या थकीत कर्ज NPA 2475.13 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे बँकांना चिंतेत वाढ झाली असून आगामी खरीप हंगामातील थकबाकीदार शेतकरी पीक कर्ज मिळताना अडचणीत येण्याची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी हा राज्यातील महत्त्वाचा मुद्दा ठरत आहे. तर 2017मध्ये महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतमध्ये पात्र शेतकऱ्यांना 1.5 लाखां रुपयांपर्यंतची कर्जमाफी देणार आहेत. त्यानंतर 2019मध्ये महाविकास आघाडी सरकारने 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी जाहीर केली होती. मात्र सततच्या नैसर्गिक आपत्ती आणि शेतमालाच्या घसरत्या किमतीमुळे शेतकरी पुन्हा आर्थिक संकटामध्ये सापडू लागला आहे.